गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही सर्वजण आपापल्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर आजचा जो दिवस आहे तो आहे गुरुवारचा. सकाळचे वाजलेले आहे 5:30 आणि जस्ट मी आलेले आहे माझ्या किचनमध्ये. तर किचन काउंटर वगैरे थोडासा क्लीन करून घेतला. रात्रीची जी भांडी वगैरे होती घासून ठेवलेली ती सर्व ट्रॉलीमध्ये लावली आणि त्यानंतर इथे मी लगेच चपातीचं जे पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे, कारण मला आता राजवीरचा टिफिन वगैरे बनवायचा आहे. तर त्याला आज टिफिनमध्ये बटाटा पराठा घेऊन जायचा होता. बटाटे तर मी रात्रीच उकडवून ठेवले होते, पण जरा उशिरा उकडले, त्यामुळे त्याचे सालपट वगैरे कमी काढून ठेवले नव्हते. खूप गरम होता कुकर म्हणून मग तो तसाच ठेवला गॅसवरती. तर सकाळी मग मी फक्त चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे, सोबतच जे बटाटे उकडलेले आहेत त्याचे सालपट वगैरे काढून घेणार आहे. असं तर बटाट्याचा पराठा ही जी रेसिपी आहे ती मी खूप वेळा तुमच्यासोबत शेअर केली, तर आज पुन्हा एकदा शेअर करत आहे. बटाट्याला ना शिट्या थोड्याशा जास्त झाल्या, त्यामुळे बटाटा खूप जास्त उकडलेला गेलेला आहे. अगदी किसायला गेलं तरी तो एकदम स्मॅश असा होत आहे. तर मी सर्व बटाटा इथे किसून घेतला आहे. नुसतं हाताने जरी स्मॅश केला तरी चालतं, पण मग काय होतं की पराठा लाटताना ना बऱ्याच वेळा तो फुटण्याची शक्यता असते, म्हणून मी मग शक्यतो किसूनच घेते. त्यामध्ये थोडेसे बेसिक मसाले टाकलेले आहेत. जर भरपूर वेळ असेल तर मग मी काय करते, बटाटा जो आहे ना त्या बॅटरला ना जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे मीठ याची फोडणी करून घेत असते. आणि जेव्हा थोडीशी घाई गडबड असेल, वेळ कमी असेल तर तेव्हा डायरेक्ट बटाट्यामध्येच थोडेसे बेसिक मसाले वगैरे टाकून चवीनुसार मीठ टाकून ना मिक्स करून घेऊन त्याचं बॅटर तयार करते. तर आता पीठ तर मी सुरुवातीलाच तयार करून घेतलेलं होतं. तर आता बस हे सारण्यामध्ये भरलं आणि छान असा पराठा लाटून घेतला. बाजूलाच तवा पण गरम करायला ठेवलेला होता, तर तवा बऱ्यापैकी गरम झालेला आहे. त्याला थोडंसं मी तूप लावून घेतलेलं आहे. तेल किंवा तूप दोन्हीमध्ये भाजला पराठा तरीही छानच लागतो, पण तुपामध्ये भाजलेला पराठा थोडासा बेटर लागतो तेलापेक्षा. तर बस आता पराठा मी मस्त भाजून घेतला आहे. त्याला टिफिनमध्ये देण्यासाठी दोनच पराठे मी सध्या बनवलेले आहेत. बाकीचे आमच्यासाठी तर मी नंतर बनवेल, कारण सकाळी एवढ्या सकाळी तर अजून बाकीचे कुणी उठलेलं पण नसतं आणि एवढ्या लवकर कुणी खात पण नाही. तर त्याची शाळा असते 7ची, 6:45ला सध्याला तो जातो. आता एवढा महिना बहुतेक 7ची शाळा असेल, पुढच्या महिन्यापासून 6:45ला होईल, तर मग अजून थोडासा लवकर त्याला टिफिन वगैरे बनवावा लागेल.
तर बस त्याचा टिफिन वगैरे रेडी केला आहे. पुदिन्याची चटणी माझ्याकडे आज संपली होती म्हणून त्याला सॉस दिला, अदरवाईज तो पराठा म्हटला का पुदिन्याची चटणी शक्यतो घेऊन जातो. त्यानंतर त्याला थोडंसं दूध वगैरे दिलं होतं पिण्यासाठी, कारण एवढ्या सकाळी जास्त काही तो खात नाही. आणि त्याची तयारी वगैरे सर्व झालं. आता हे सर्व काम करत असतानाच ना मध्ये मी त्याच्यासाठी पाणी वगैरे पण गरम करून घेते. असं तर गिझर असल्यामुळे मला पाणी सेपरेट असं गॅसवरती गरम करायची गरज नाही पडत. तर मग त्याचं सर्व आवरलं, त्याची तयारी झाली, त्याचा टिफिन वगैरे घेऊन तो गेलेला आहे स्कूलमध्ये. त्याचे पप्पा जातात त्याला सोडायला. आणि त्यानंतर मी लगेच आता घरातील जे काम आहे ना त्याला सुरुवात केलेली आहे. जसं की मी सुरुवातीला सांगितलं, आजचा वार गुरुवार आहे. गुरुवारी शक्यतो मी फरशी पुसत नाही, पण आजपासून मला ना पारायणाला सुरुवात करायची होती, म्हणून म्हटलं आपलं घर जे आहे थोडंसं स्वच्छ असावं, नीटनेटकं असावं, म्हणून मग मी फरशीच्या पुसण्याचं जे पाणी आहे त्यामध्ये थोडंसं हळद, मीठ आणि गोमूत्र, गंगाजल वगैरे टाकलं आणि मग पूर्ण फरशी जी आहे ना ती क्लीन करून घेतली. फरशी पुसण्याच्या अगोदर मी घरामध्ये झाडून वगैरे पण काढलं होतं, पण ते काही मी जास्त शेअर नाही केलं. बस फरशी वगैरे पुसून झाल्यानंतर मी माझी आंघोळ वगैरे सर्व काही आवरून घेतलेलं आहे. किचनवरती थोडासा तुम्हाला पसारा दिसेल, कारण सकाळी त्याचा टिफिन वगैरे बनवला तर त्याचा पसारा आहे. तर इथे आता मी तुळशीची पूजा करण्यासाठी तुळशीला घालण्यासाठी पाणी वगैरे घेतलं. त्यानंतर तुळशीला पाणी वगैरे अर्पण केलं, हळदी कुंकू वगैरे लावलं, अगरबत्ती दिवा वगैरेही लावून घेतलेला आहे. तुळशीची पूजा माझी कंप्लीट झाली. त्यानंतर लगेच मी इथे देवपूजा करण्यासाठी बसलेले आहे. तर सर्व मूर्त्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि मंदिर पण थोडंसं क्लीन करून घेतलं आहे. डीप क्लिनिंग जी आहे मंदिराची ती मी शक्यतो रविवारीच करत असते. एरवी फक्त समोरच्या मूर्ती वगैरे काढून ना त्या धुतल्या जातात व्यवस्थित आणि समोरची बाजूच थोडीशी क्लीन केली जाते. आता सर्व मूर्त्यांची झालेली आहे क्लिनिंग, तर आता कपड्याने पुसून ना मी त्या फक्त मंदिरामध्ये स्थापन करणार आहे. आज खरं तर मी विचार केलेला की सकाळी सकाळीच पारायणाला सुरुवात करावी, पण ना सर्वच कामं करावी लागतात, सर्वच घाई गडबड असते, माऊचंही तयारी असते, राजवीरची तयारी असते, यांना पण 8:15 8:30पर्यंत कामावर जायचं असतं. तर हे जोपर्यंत सर्व आपापल्या ठिकाणी जात नाहीत ना तोपर्यंत कुठल्याही आपल्या वैयक्तिक कामाला आपण वेळ नाही देऊ शकत. त्यांच्या अगोदर तयारी वगैरे सर्व आपल्याला करून द्यावी लागते. तर मग सकाळी शक्यतो नाही शक्य होत मला, कितीही प्रयत्न केलं तरी पण नाही शक्य होत. तर मग मी दुपारच्या वेळेतच माझे काही पारायण वगैरे आहेत ना ते करून घेते. तर आता बस सर्व मूर्त्या मी छान अशा मंदिरामध्ये स्थापन केल्या आणि त्यानंतर इथे मी थोडंसं कच्चं दूध, दही, मध, साखर, तूप वगैरे मिक्स करून ना पंचामृत बनवून घेतलेला आहे. रोज स्वामींचा मी अशा पद्धतीने अभिषेक करून घेते. सुरुवातीला पाण्याने, त्यानंतर जे पंचामृत बनवलेलं आहे त्याने आणि पुन्हा पाण्याने अशी मूर्ती मी स्वच्छ करते. आता माझ्याकडे ही मूर्ती आहे त्यामुळे मी याचाच अभिषेक करते. तुमच्याकडे तांब्याची, पितळेची जी काही मूर्ती असेल तुम्ही त्याने अभिषेक करू शकतात. तर आता बस स्वामींचा अभिषेक माझा करून झालेला आहे. आणि कुठलीही पूजा वगैरे करत असताना तुम्ही एखादा मंत्र वगैरे बाजूला लावून देऊ शकता, त्यामुळे वातावरण जे आहे घरातील अजून छान प्रसन्न होतं. माझ्याकडे छोटासा एक टेप आहे, तर त्यामध्ये खूप सारे देवांचे मंत्र आहेत, तर तो मी लावत असते नेहमी पूजा वगैरे करत असताना. स्वामींचा अभिषेक करून झाला, त्यानंतर मूर्ती मी स्वच्छ पुसून काढली आणि आता बस स्थापन केलेली आहे. चंदन वगैरे लावलं, सोबतच फुले वगैरे वाहिलेली आहेत. चाफा मिळालेला होता तर चाफा वाहिलेला आहे. प्रसादासाठी तुम्ही कुठलीही एखादी गोष्ट ठेवू शकता, असं काही नाही की खूपच रोजच उठा आणि खूप मोठा प्रसाद करत बसा, हेच करा तेच करा. अगदी साखर, तूप, दही काहीही तुम्ही प्रसादाला ठेवलं तरीही देव गोड मानून घेतात. आता माझ्या मंदिरामध्ये मी काजू बदाम जे आहेत ना ते नेहमी एका प्लेटीमध्ये भरून ठेवते. सुकामेवा नेहमी मंदिरामध्ये असतो. आज मी थोडंसं साखर आणि दूध पण ठेवलेलं आहे मंदिरामध्ये प्रसादाला. सोबतच आता झालेली आहे सर्व पूजा, फुले वगैरे वाहून घेतली आणि त्यानंतर इथे मी दिवा लावलेला आहे, अगरबत्ती लावून घेतली आणि गंध बनवलेला होता. तर एका लेडीजची मला नेहमी कमेंट असते, एका ताईची, का जेव्हा तुम्ही गंध वगैरे लावता देवांना पूजा करताना तर तेव्हा स्वतःच्या कपाळावरती गंध लावताना तुम्ही गळ्यालाही एक गंधाचा टिकला लावत जा. तर हो, मी ते सांगितल्यापासून म्हणजे त्या अगोदरपासून पण लावत होते, पण कधी कधी मी विसरून जायचे. पण ती कमेंट आल्यापासून ना मी आवर्जून माझ्या लक्षामध्ये येतं पूजा करताना की मला गळ्यालाही गंध लावायचा आहे. तर पूजा करताना मी नेहमी गळ्याला पण गंध लावते आणि जेव्हा जेव्हा मी मठामध्ये जाते तिथं पण अष्टगंध बनवलेला असतो सर्व भाविक भक्तांना, आलेल्या गेलेल्यांना सर्वांना लावण्यासाठी. तर तिथंही नेहमी जेव्हा मी कपाळावरती तो चंदनाचा गंध लावते तेव्हा तो गळ्याला पण आपोआप लागला जातो. आता असं मला जास्त विचार करत बसावा लागत नाही की अरे मी कपाळावरती गंध लावलाय, आता मला गळ्याला पण लावायचं. तर ही गोष्ट जी आहे ना ती आता आपोआप व्हायला सुरुवात झालेली आहे. असं जास्त काही लक्षात ठेवायची गरज मला लागत नाही. तर त्या ताईचे खूप खूप आभार. काही काही गोष्टी आपल्याला माहिती असतात पण आपण त्या विसरून जातो आणि पुन्हा आठवण करून दिल्यानंतर आपण त्या करायला सुरुवात करतो. तर आता बघा इथे छान माझी पूजा वगैरे करून झालेली आहे. थोडीशी धूप पण मी करून घेतली आणि गुरुवारची माझी देवपूजा जी आहे ना ती अशा पद्धतीची असते. आज मी पारायणाला सुरुवात करणार आहे. तर मग माझी आजची जी देवपूजा आहे गुरुवारची, गुरुवारचं थोडंसं रुटीन माझं तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तुम्हाला ते कसं वाटलं ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करत जावा.
तर देवपूजा करून झाली आणि त्यानंतर लगेच मी उंबरा जो आहे आपल्या घराचा तर तो स्वच्छ पुसून काढला होता. त्यावरती हळदीचं जे लेपन आहे ना ते पण करून घेतलं आहे. आज थोडंसं ना पातळसर झालं होतं माझ्याकडून आणि बस आता हे सुकत आहे तोपर्यंत दरवाजाच्या बाहेर मी छोटीशी रांगोळी काढून घेणार आहे. शक्यतो आता मी काय करते, जास्त रांगोळी नाही काढत दरवाजाच्या बाहेर, कारण येता जाताना पुसली जाते. त्यामुळे दरवाजाच्या बाजूला थोडीशी जागा आहे ना तिथेच छोटीशी रांगोळी काढत असते. पण आज म्हटलं चला गुरुवारचा दिवस आहे तर काढूया इथे पण समोर छोटीशी रांगोळी छान वाटते. आणि असं म्हटलं जातं की जर एखादी निगेटिव्ह शक्ती असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती जर आपल्या घरामध्ये प्रवेश करणार असेल तर रांगोळी जर काढलेली असेल दरवाजासमोर, आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर, तर ती आतमध्ये प्रवेश करू शकत नाही. तर त्यामुळे पण रांगोळी काढली जाते दरवाजाच्या बाहेर. तर आता बस छोटीशी रांगोळी मी काढली आणि कलर पण भरले. झेंडूची जी फुलं होती ना ती मी असे पाकळ्या करून घेतल्या होत्या त्याच्या, तर त्या ठेवलेल्या आहेत दोन्ही बाजूला. सोबत हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं, दिवा लावून घेतला होता तर त्यानेच ओवाळून घेतलेला आहे. आणि मगाशी मी तुमच्यासोबत ना ही तेलाची बॉटल शेअर करत होते, खूप छान तेल आहे आणि त्यासोबत एक अगरबत्तीचं पॅकेट पण फ्री आलेलं होतं. शक्यतो मी अशाच बॉटल आणते. आणि हे जे तेल आहे ते स्पेशल देवपूजेच्या दिवा लावण्यासाठी बनवलेलं असतं. तर यातून खूप सारे प्रकार पण आहेत, मी नेहमी बॉटल चेंज पण करत असते. तर खूप चांगलं तेल आहे हे जे तेल आहे, त्यामुळे दिवा पण बराच वेळ चालू राहतो, विझत नाही. वारा वगैरे आला, हवा याने विझला तर ती वेगळी गोष्ट आहे, पण असा आपोआप अजिबात दिवा विझला जात नाही आणि सोबतच दिवा काळा पण होत नाही. चांगलं तेल आहे. सुरुवातीला ना मी तुपाचा दिवा लावायचे, पण त्यामुळे काय होतं की जर वातावरण थंड असेल ना तर तूप आपोआप आळलं जातं, घट्ट होतं आणि त्यामुळे ना तो दिवा पण विझून जातो. तर तुपापेक्षा मला तरी वाटतं की तेल बेस्ट आहे दिवा वगैरे लावण्यासाठी, कारण तेल काय घट्ट वगैरे होत नाही. आणि जर तुम्ही पारायण वगैरे करत असाल गुरुचरित्राचं तर तेव्हा तुम्हाला तुपाचाच दिवा लावावा लागतो किंवा ठराविक एखाद्या गोष्टीची पूजा वगैरे करताना तुपाचा दिवा लावावा लागतो. तर पण रोजची जी देवपूजा आहे त्यासाठी आपण तेलच वापरलं तर बेस्ट आहे, कारण ना दिवा विझण्याचे चान्सेस खूप कमी असतात आणि दिवा खराब पण होत नाही. तर चला त्यानंतर मी घरामध्ये ना गोमूत्र वगैरे शिंपडून घेतलं, कारण सुरुवातीला मी गोमूत्र शिंपायचं विसरले होते. त्यानंतर माऊसाठी, माझ्यासाठी, ह्यांच्यासाठी मी पराठे बनवून घेतले आणि टायमिंग झालेला होता 8:30 वाजले होते. तर पटकन तिची आंघोळ वगैरे आवरली, तिची तयारी केली आणि ती निघालेली आहे तिच्या पप्पासोबत तिथे ट्युशनला जाण्यासाठी. आणि ती गेल्यानंतर आता बाकीचे जी घरातील कामं राहिलेली आहेत ती सर्व करायला मी सुरुवात करणार आहे.
Bye bye.
तर जोपर्यंत हे सर्व जात नाही तोपर्यंत मी माझा नाश्ता पण नाही करत. सर्वजण गेल्यानंतर आरामात बसून नाश्ता करते.
आणि मग 15-20 मिनटं आराम पण होतो माझा त्यातच. त्यानंतर बाकीची राहिलेली जी कामं असतात ना त्याला मी सुरुवात करते. तर सर्वात अगोदर इथे मी कपडे वगैरे धुवून घेतलेले आहेत. तर आता ती वाळायला टाकणार आहे. स्टँडवरच वाळायला टाकते, कारण ना पावसाळ्याचे दिवस आहे, कधी पण अचानक पाऊस येतो सांगता येत नाही. त्यामुळे ना पाऊस जर आला जोराचा तर हे स्टँड जे आहे ना ते उचलून असंच मला घरामध्ये ठेवता येतं. त्यानंतर मग मी स्वयंपाक बनवलेला आहे. स्वयंपाकामध्ये मी बनवलेली होती मसूर डाळाची आमटी आणि चपाती, सोबतच दही असतं, थोडंसं फरसाण वगैरे असतं. तर मग कधी कधी मी एकच भाजी बनवते. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर आता स्वयंपाक वगैरे माझा बनवून झालेला आहे, भांडी घासायची राहिलीत आणि मी निघालेले आहे माऊला घ्यायला, कारण ऑलरेडी 11 वाजलेत. तर आजपासून मी श्री गुरुचरित्र हे जे पारायण आहे त्यातला 14वा आणि 18वा अध्याय जो आहे ना तो वाचायला सुरुवात करणार आहे. आणि ही जी माझी सेवा आहे ती गुरुपौर्णिमेपर्यंत चालू राहणार आहे. तर त्यासाठी आपल्याला विशेष अशी काही वेगळी पूजा वगैरे मांडायची गरज नसते. जर पूर्ण अध्याय तुम्ही वाचणार असाल तर तुम्हाला 7 दिवसाचं पारायण करायचं असेल तर त्याची वेगळी पूजा वगैरे ठेवावी लागते. जर आपल्याला फक्त 14वा किंवा 18वा अध्याय वाचायचा असेल तर सेपरेट अशी काही पूजा मांडायची गरज नसते. सोबत स्वामींचा अभिषेक वगैरे मी सर्व सकाळी करून घेतले. आता फक्त ह्यातले 2 अध्याय वाचणार आहे. तर 11 माळींचा जप, परत तारक मंत्र 11 वेळा आणि हे 2 जे अध्याय आहेत ते तर जास्तीत जास्त पाऊण तास लागेल, जास्त वेळ नाही लागत. आणि हे जे 2 अध्याय आहेत ते अगदी छोटे छोटे आहेत. दोन्ही अध्याय वाचण्यासाठी जास्तीत जास्त 7 ते 8 मिनटं किंवा जास्तीत जास्त 10 मिनटं लागू शकतात. फक्त 11 माळींचा जप आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायला थोडासा वेळ लागतो, तर पाऊण तासामध्ये आरामात होऊन जाईल सर्व. तर बस आता ह्याची मी काही वेगळी अशी पूजा नाही ठेवली. काल मी मार्केटमधून हे स्टँड घेऊन आलेले आहे फक्त. आता एवढा मोठा ग्रंथ आहे माझ्याकडे ना, ग्रंथ वगैरे ठेवण्यासाठी असं स्टँड वगैरे काहीच नव्हतं, मी हातामध्ये घेऊन वाचत होते. तर म्हटलं ह्याचं मी पहिल्यांदा पारायण करणार आहे, तर म्हटलं ठेवायला स्टँड हवं, तर म्हणून मी हे स्टँड आणले. ह्याला मी सकाळी स्वच्छ धुतलं होतं आणि वाळवून घेतले. सोबतच इथं मी पाट ठेवलेला आहे, कारण आता ह्याचं पारायण तर मी याच्यावरच करणार आहे, पण मग असं बाजूला जर आपण इकडे ठेवलं तर झाडून घेताना झाडू वगैरे लागू शकतो त्याला, म्हणून मी पाट ठेवला आहे. पाटाच्या खाली मी एक स्वस्तिक काढलंय, स्वस्तिकाला हळदी कुंकू वाहून घेतलं, पाटावरती ठेवलेला आहे हा लाल कलरचा कपडा. आणि हा जो कलश आहे तो माझा पूजेचा नेहमीचाच कलश आहे, तो का मी याच्यासाठी नाही ठेवलेला. आणि बस त्यावरती आता हा ग्रंथ मी वाचून झाल्यानंतर मग असा ठेवून देईल. आता वाचताना तो मी इकडे ठेवेल. तर आज माझ्या पारायणाचा पहिला दिवस असणार आहे. तर त्यासाठी आपल्याला जेव्हा आपण अखंड पारायण वगैरे करत असतो ना, तर जर आपल्या एखाद्या इच्छेपूर्तीसाठी ते करायचं असेल तर आपल्याला आचमन वगैरे करावं लागतं. तर ते सर्व मी आता करून घेणार आहे आणि तुमच्यासोबत पण जमेल तसं शेअर करेल, कारण एकदा का पूजा करायला बसले का मग मध्ये उठता येत नाही. तसं उठलं तेवढं काही प्रॉब्लेम नाही, पण मी नाही उठत. तर त्यामुळे तुम्हाला शेअर करते की मी 11 माळींचा जप सोबत 11 वेळा तारक मंत्र करणार आहे आणि त्यानंतर हा ग्रंथ वाचायला सुरुवात करणार आहे. तर आता मी सर्वात अगोदर आचमन वगैरे करून घेते. तर पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी तुमच्या घराच्या जवळ जिथे कुठेही स्वामींचा मठ वगैरे असेल तर तुम्हाला तिथे जाऊन यायचं आहे. जाताना सोबत खडीसाखर, नारळ, अगरबत्ती घेऊन जायचं आहे. आज मला सकाळी वेळ नाही भेटला तर मी संध्याकाळी जाणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारायणाला सुरुवात करण्याच्या अगोदर जर तुमचं पारायण संकल्पयुक्त असेल तर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. हातामध्ये थोडंसं पाणी, तांदूळ आणि फूल घेऊन तुमचा जो नाव वगैरे आहे, गोत्र आहे ते सांगायचं आहे. हे पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या. सोबतच पारायण कशासाठी करत आहात हे सर्व स्वामींना सांगायचं आहे. आणि त्यानंतर पाणी ताटामध्ये सोडायचं आहे. 2 वेळेस पाणी ताटामध्ये सोडल्यानंतर मग पुन्हा थोडंसं पाणी हातावर घेऊन ते आपण प्यायचं आहे. आणि त्यानंतर मग माझा 11 माळींचा जप सोबतच 11 वेळा तारक मंत्र मी करून घेतलं. आणि त्यानंतर आता हे जे गुरुचरित्राचा अध्याय आहे तो मी उघडलेला आहे. यातला हा जो 14वा अध्याय आहे तो मी एक वेळेस वाचणार आणि 18वा जो अध्याय आहे तो एक वेळेस. जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती वाळू चरणी ठेवून या. जय देव जय देव दत्ता अवधूता व स्वामी अवधूता, अगमी लीला स्वामी त्रिगुणी तुझी सत्ता. जय देव जय देव. तुमचे दर्शन होता जाती ही पापे, स्पर्शन मात्रा विलया जाती भवदुरते, चरणी मस्तक ठेवणी मज समजा पुरते. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
माझ्या मम्मीला हरे राम
हळूच. तर माझे दोन्हीही अध्याय वाचून झालेले आहेत, आरती पण झाली, संपली जस्ट आता आरती.
हरे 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 राम हरे हरे
हरे राम हरे कृष्णा. आणि ही आमची माऊ शांत बसून राहते मला सगळी पूजा होईपर्यंत.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे.
हो ना माऊ? आज तरी थोडंसंच होतं, थोड्या वेळामध्ये सर्व कंप्लीट झालं. पण दरवेळेस स्वामी चरित्र सारामृत <laughs> वाचायला बसले ना 2 तास लागत होते.
अरे राम मन अरे राम
हां, तरी पण आमची माऊना खूप शांत बसायची. हो ना माऊ?
हरे राम हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
<laughs> Very good. माझी बाई माऊली हुशार आहे. चला आपल्याला मठामध्ये जायचं ना थोड्या वेळाने स्वामी महाराजांच्या पाया पडायला. चला मठामध्ये जाणार आहे.
हे बघा माझी चिंगम,
टाईम नाही सांगू शकत आता किती वाजता जाईल. माऊचे पप्पा येतील तेव्हा जाणार आहे.
हे बघा माझी चिंगम, मी तुला नाही देणार.
हां, आणि गेला का मग मी तुमच्यासोबत शेअर करेल. आता टाकून दे, टाकून दे चिंगम खायचे.
नाही.
तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:45 आणि 7ला मठामध्ये आरती असते. तर मी रेडी होऊन निघालेले आहे मठामध्ये. माऊ जस्ट हे आलेले आहेत तर गेले आहे खाली. आणि स्वयंपाकामध्ये मी वरण भाताचा कुकर तयार करून ठेवला आहे. सोबतच बीन्सची जी भाजी असते ना ते बनवलेली आहे आज. शिजत आहे, म्हणजे बऱ्यापैकी झालेलीच आहे. तर आता गॅस बंद ते करून मी निघालेली आहे. आणि दिवाबत्ती झालेली आहे. दिवाबत्ती संध्याकाळची करून घेतली. तुळशीचा पण दिवा वगैरे सर्व लावून घेतलेला आहे. थोडंसं पाणी पिते. चला आता इकडे तुळशीचा दिवा पण मी लावून घेतलाय, दिसतोय का? बाहेर अजून बऱ्यापैकी उजेड आहे. हा आहे तुळशीचा दिवा. दिवस थोडासा मोठा आहे ना, तर बाहेर अजून उजेड दिसतो. आता काही दिवसांनी दिवस छोटा होईल. आणि इकडे टीव्हीमध्ये चालू आहे, टीम इंडिया आलेली आहे. वानखेडे स्टेडियमवरती पोहोचेल थोड्या वेळात, तर ते चालू आहे.
अशक्य विशक्य करतील स्वामी.